जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मुरुम शहरातील महादेवनगर येथील शंकर गणेश मंडळांची प्रतिवर्षाप्रमाणे गणरायाचे विसर्जन मिरवणूक नवव्या दिवशी करण्यात येते. त्याच प्र पार्श्वभूमीवर दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नवव्या दिवशी गणरायाचे विसर्जन मिरवणूक जल्लोषात काढण्यात आली. यावर्षी शंकर गणेश मंडळाचे अध्यक्ष गणेश गुरव, उपाध्यक्ष खंडू नागोबा, सचिव सुशील बोंडवे हे आहेत. यांच्यासह महादेवनगर येथील लहानांपासून मोठ्यापर्यंत असे सर्वच आबालवृद्ध मंडळासाठी प्रत्येक कामासाठी सदैव पुढाकार घेऊन आपले योगदान देत असतात. या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावर शंकर गणेश मंडळ मुरुम शहरातील नावाजलेले मंडळ असून दरवर्षी वेगवेगळे सामाजिक संदेश देण्याचे देखावे राबवत असतात. अगदी त्याच पद्धतीने मिरवणुकीत देखील एक लोटा जल सारी समस्या का हल, सारी समस्या का हल, एक लोटा जल या पद्धतीचा महादेवाच्या शिवलिंगाला अभिषेक करत असतानाचा देखावा मिरवणुकीत दाखवण्यात आलेला असून सुंदर डेकोरेशन केलेल्या गणरायाचे आसनस्थान व त्यावर स्थाप स्थानापन्न झालेली गणेश मूर्ती हे मिरवणुकीत उठून दिसत आहे. यासोबतच मिरवणूक मार्गावरून निघालेल्या प्रत्येक चौकात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बालकलाकारांच्या वेगवेगळ्या गीतांवरील नृत्यांचं प्रदर्शन करून बालकलाकारांच्या कलागुणांना वाव देण्याचा उत्तम प्रयत्न केलेला आहे. शंकर गणेश मंडळाची ही मिरवणूक शहरातील मिरवणूक मार्गावरून मार्गस्थ झाली आहे.
ਵੇ ਤੂੰ ਲੌਂਗ ਵੇ ਮੈਂ ਲਾਚੀ, ਤੇਰੇ ਪਿੱਛੇ ਆ ਗਵਾਚੀ, ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਨੇ ਮਾਰੀ ਕੁੜੀ ਕੱਚ ਦੀ ਕਵਾਰੀ, ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ।
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.